सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी स्वतः अमोल साहेबराव शिंदे घरणीकर, शारदा संस्कृत क्लासेस लातूर. सतरा अठरा वर्षापासून या लातूर शहरामध्ये संस्कृतच्या माध्यमानं संस्कृत भाषा प्रचार प्रसाराचे कार्य तसेच संस्कृत भाषेच्या माध्यमानं से विद्यार्थ्यांची सेवा करण्याचं सौभाग्य मला लाभलेलं आहे आणि ते मी करतोय. आज एका सुंदर अशा विषयावर मी आपल्यासमोर व्यक्त होतोय. तो विषय म्हणजे फक्त आणि फक्त वर्तमान काळामध्येच सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगणं अत्यंत आवश्यक आहे. आपले आई वडील म्हणजे आपला भूतकाळ आहेत. आपण स्वतः, आपली पत्नी म्हण म्हणजेच आपण वर्तमान काळामध्ये आहोत आणि आपला भविष्यकाळ म्हणजे आपले लेकरं आहेत. तर भूतकाळाला कधी विसरता कामा नये, कारण ज्या भूतकाळामध्ये आपण जगलोत, ज्यांच्या साह्यानं आज आपण वर्तमान काळ सुखी, आनंदी, समाधानी जगत आहोत, त्यांना कधी विसरता कामा नये. आणि आपले लेकरं म्हणजे आपला भविष्यकाळ आहे, त्यांची विनाकारण जास्तीची चिंता करून आपण आपलं स्वतःचं जीवन वर्तमान काळामध्ये दुःखी घालवता कामा नये. पैसा हा जीवनामध्ये महत्त्वाचा आहे, पण तो आपल्याला पैसा कमवायचा आहे सन्मार्गानं, योग्य मार्गानं, प्रामाणिकतेनं, कष्टानं तो पैसा मिळणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तो आपल्याला पचू शकतो. कारण चांगल्या मार्गाने मिळवलेला पैसा हा आपल्याला सुख, शांती, समाधान, आनंद देऊ देऊन जात असतो. तर जगण्यासाठी पैसा आवश्यक आहे का पैशासाठी जगायचे, ह्या दोन गोष्टी विरोधाभासामध्ये आहेत. ही गोष्ट विचारात घ्यावी. प्रत्येकानं आपलं कार्य जर प्रामाणिकतेनं जर पार पाडत गेलं, कारण अधिकार आणि कर्तव्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण प्रत्येक जण आजकाल आपलं कर्तव्य विसरतो आहे, कर्तव्य विसरून जात आहे आणि अधिकार विनाकारण गाजवत आहे. सत्तेचा आणि पदाचा गैरवापर कुणीही करू नये. मग तो घरात असो, समाजात असो, आपण नोकरीच्या ठिकाणी असाल तिथला असो किंवा आपण सत्तेमध्ये असाल तर तिथला असो, पदाचा अधिकाराचा गैरवापर होता कामा नये. कर्तव्य काय आपल्याला जोडून दिलेले आहेत त्याचा नेहमी विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. जीवन जगत असताना आप आपण आपल्याला ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, आपल्यावर ज्यांनी उपकार केलेले आहेत त्यांनी विसरता कामा नये. कारण एखादा अंध व्यक्ती असेल, त्याला डोळ्याला दिसत नाही तोपर्यंत तो आपल्या हातामध्ये काठीचा वापर करून चालत असतो. परंतु जेव्हा त्याला शस्त्रक्रियेच्या माध्यमानं, ऑपरेशनच्या माध्यमानं डोळ्याला दिसायला लागतं, त्यावेळेस तो सगळ्यात अगोदर आप ज्या काठीनं आधार दिलेला असतो अद्यापर्यंत तीच काठी तो फेकून देत असतो. पण हे चुकीचं आहे, कारण नवीन एखादी काहीतरी गोष्ट मिळाली आपल्याला की जुनं हे अडगळीला पडत पडत असतं. नवीन मोबाईल घेतला तर जुना मोबाईल आपण कपाटात टाकून देत असतो आणि तोच नवीन आलेला मोबाईल काही दिवसानंतर तो जर खराब झाला, पाण्यात पडला किंवा स्क्रीन वगैरे गेली त्याची, तर तो जुना मोबाईल आपल्या कामाला येत असतो. म्हणून जुन्याला कधी कायमचं दूर सारता कामा नये या मताचा मी आहे. त्याचबरोबर ज्यांनी आपलं भविष्य चांगल्या प्रकारे घडवलेलं आहे अशा त्या गुरु गुरूंना, माता पित्यांना सुद्धा आपण विसरता कामा नये. कारण ह्या जगामध्ये दोन अनेक पौर्णिमा आहेत, जवळपास बारा तेरा प्रकारच्या. त्यापैकी मी मानतो नंबर एक गुरुपौर्णिमा, नंबर दोन राखी पौर्णिमा. कारण अतिशय निर्मळ स्वच्छ मनाचं नातं म्हणजेच काय तर बहीण भावाचं नातं आहे, स्वच्छ आणि पवित्र. आणि अप्रत्यक्षरित्या याच बहिणीवांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात जर आपण त्यांची प्रामाणिकतेने काळजी घेत असू, प्रामाणिकपणे त्यांची सेवा करत असू तर. गुरूंचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळणं अत्यंत आवश्यक आहे, तरच माणूस आपल्या जीवनामध्ये ज्ञानवंत, गुणवंत, संस्कारयुक्त बनत असतो. कारण सध्याचा काळ हा एक प्रगतशील काळ म्हणून ओळखला जातो, स्पर्धेचा काळ म्हणून ओळखला जातो. या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून जर राहायचं असेल तर आपल्याजवळ ज्ञान असणं आवश्यक आहे, अनुभव असणं आवश्यक आहे, संस्कार असणं आवश्यक आहेत. पैसा तेवढा महत्त्वाचा नाही, कारण आपण जर प्रामाणिकतेनं अविरत कष्ट करत राहिला तर पैसा आपोआप आपल्याकडे येत असतो. जास्त पैशाच्या मागं लागता कामा नये, कारण जास्त हावरटपणा केला, जास्त पैशाच्या जर मागं लागलो तर आपण आपले नातेगोते संपून जातात, आपल्या जवळचे इष्ट मित्रमंडळी, आपली नातेवाईक सं लांब निघून जात असतात. म्हणून पैशाचा आपण जास्त विचार करता कामा नये. एक निस्वार्थी भावनेने जेवढी जास्त शक्य असेल तेवढी सेवा करणं गरजेचं आहे. पण सेवा जोपर्यंत एखादा व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा केली पाहिजे. जोपर्यंत एखादा व्यक्ती आपल्या सोबत आहे, सहवासात आहे, तो संपर्कात आहे, तोपर्यंत त्यांची सेवा करावी, त्यांना सहकार्य करावं. परंतु एखादा व्यक्ती आपल्याला सोडून गेला, जास्त दुःख चिघळत बसायचं नाही. का? कारण ती व्यक्ती आपल्या सोबत होती तोपर्यंत आपण काय काय प्रामाणिक कर्तव्य पार पाडलेले आहेत ही गोष्ट लक्षात ठेवणं, किती स्नेहतेनं नम्रतेनं त्यांच्याशी आपण बातचीत केली ही गोष्ट लक्षात असावी. त्याचबरोबर एखादा व्यक्ती मरण पावल्यानंतर त्याचे मासिक करणे, त्याचं वर्षश्राद्ध करणे किंवा अंत्यविधी थाटामाटात करणे काय मतलब आहे, किंवा रडणे वगैरे. अहो तो वृद्ध असेल किंवा त्या व्यक्तीचं जीवन तिथपर्यंतच मर्यादित असेल, मग होता तोपर्यंत आपण त्यांच्याशी किती प्रेमाने वागलो, किती त्यांची सहानुभूतीने काळजी घेतली, किती प्रामाणिकपणे राहिलो, ही गोष्ट आपण आपल्या मनाला विचारणं अत्यंत आवश्यक आहे.
असो, उपकाराची जाणीव आपण प्रत्येकाच्या ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि वर्तमान काळामध्ये जगा याच्यासाठी म्हणतोय आपल्या सर्वांना, कारण काही लोक काय करतात की आपल्या लेकराचं भविष्य अंधारात पडू नये यासाठी वर्तमान काळ दुःखामध्ये घालवत आहेत, नाते संबंध तोडत आहेत. मग हे नाते आपले निरक्षर असतील, खेडेगावातील असतील, लायकीचे नाहीत म्हणून त्यांच्यापासून ते दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत की यांची सावली आपल्या लेकरावर पडता कामा नये, यांचे दुर्गुण आपल्या लेकरामध्ये येता कामा नये, हा विचार करतायत हे लोक, पण जे की चुकीचं आहे. कारण प्रत्येक व्यक्ती जन्मतःच आपलं नशीब घेऊन येत असतो आणि तो फक्त योग्य दिशेनं जर कार्य करत राहिला, चांगल्या मार्गाने जर जगला, प्रामाणिकपणे जगला, तो ज्ञानवंत, गुणवंत, संस्कारयुक्त जर बनला आणि आरोग्यसंपन्न बनला तर निश्चितपणे तो आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो. हा आत्मविश्वास आम्हाला आहे. सेवा परमो धर्मः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणीम नमस्तुते, नारायणीम नमस्तुते. यूट्यूबवर आपण शारदा संस्कृत क्लासेस, त्याचबरोबर Amolrao Shinde हे चॅनल सबस्क्राईब करू शकता, त्यातील व्हिडिओ आपण पाहू शकता. धन्यवाद.